माशेलकरची, त्याच्यामध्ये अमोल काय सूरज काय भागीदार नाहीत, मालक नाहीत, परंतु सप्लाय चेनमध्ये त्यांनी जीवावर उदार होऊन काम केलं. त्या कंपनीला साहजिक तो धंदा होता त्यांचा, त्याला प्रॉफिट झाला आणि प्रॉफिट झाल्यानंतर ज्याला मानधन म्हणतात किंवा रिम्युनरेशन म्हणतात ते अमोलला, सूरज चव्हाणला मिळालं चेकने. ते पैसे बँकेत टाकले, त्याच्यावरती इन्कम टॅक्स देखील लोड झाला. याच्यामध्ये मनी लॉन्ड्रिंग नाही, याच्यामध्ये फसगत नाही, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत म्हणजे सर्वसाधारण देशात, महाराष्ट्रात, मुंबईत जे बिझनेस चालतात त्यापैकी तो एक बिझनेस होता. कळले की नाही? याच्यामध्ये स्कॅम वगैरे जे म्हटलं जातं ते एकदम चुकीचं आहे. आणि ह्या संदर्भात सगळी कागदपत्र याचा पूर्ण तपास करून केलेला आहे ईडी अधिकाऱ्यांनी, पूर्ण तपास केलेला आहे. बरं, हा काही क्रिमिनल ऑफेन्स नाही आहे, याला कस्टोडियल इन्क्वायरीची गरज नाही, परंतु सतत डोक्यावरती टेन्शन ठेवायचं, अटक केली जाईल, सतत बोलवलं जायचं. आता परवा त्याला बोलवलं, जे मागच्या वेळेला विचारलं तेच परत विचारलं.
मला असं वाटतं की किर्तीकर साहेबांची वक्तव्य जर बघितली तर कुठेतरी देशप्रेमापेक्षा पुत्रप्रेम हे वरचढ झालेलं दिसतं आणि पुत्रप्रेमामुळे त्यांनी अशा प्रकारचे काहीतरी वक्तव्य केलेली आहेत ही दिसून येतात. त्यांनी जी काही वक्तव्य केली त्याला माझं उत्तर असंच असेल की कर नाही त्याला डर कशाला, ज्यांनी काही केलंच नाही त्याला घाबरायची आवश्यकता नाही ना. Force One Multi Services Private Limited नावाची जी कंपनी आहे त्या कंपनीमध्ये एप्रिल 2019 मध्ये amol kirtikar यांना 75,000 रुपये पगारावर नियुक्त केलं, पगार दिलाच नाही. एप्रिल 2020 मध्ये 75,000चा पगार हा 3 लाख रुपये करण्यात आला, तोही दिला नाही. खिचडीची कंत्राट मिळाल्याच्या नंतर त्या कंपनीमधनं amol kirtikar यांच्या अकाउंटमध्ये 95 लाख रुपये, 45 लाख रुपये पगार आणि 50 लाख रुपये कर्ज म्हणून क्रेडिट झाले. त्याच्याबद्दल ईडीने त्यांना समन पाठवलं, त्याचं त्यांनी उत्तर जे काही असेल, एक्सप्लेनेशन असेल ते ईडीला द्यावं ना त्यांनी. आणि त्यामुळे जर त्यांनी काही कोणता गुन्हा किंवा चुकीची गोष्ट केलेली नसेल तर त्यांना घाबरण्याची आवश्यकता नाही. त्यांना जर असं वाटत असेल की ईडी चुकीची कारवाई करते, या देशामध्ये कानून व्यवस्था आहे, न्याय व्यवस्था आहे, कोर्ट आहेत. आणि त्यामुळे मला असं वाटतं की किर्तीकर साहेब उगाच पुत्रप्रेमामध्ये, पुत्राच्या मोहामध्ये येऊन अशा प्रकारची काहीतरी मिसलिडिंग स्टेटमेंट्स करतायत. माझी त्यांना ही विनंती राहील की संभ्रमावस्था तयार करणारी अशा प्रकारची कोणतीही स्टेटमेंट्स त्यांनी करू नये.